हाय मैत्रिणींनो, मी आज बनवणार आहे स्पेशल भाजी. ही आमच्या गावाकडे खूप फेमस आहे, छान लागते, मसाले वांगीसारखेच बनवतात. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करू. मी इथे वांगी धुवून कापून घेतलेली आहे आणि बघा हे तुरीचे दाणे पण आहेत. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करू. वांगी धुवून घेतली आणि कापलेली पण आहे. तर चला सुरू करू. कढई गॅसवर ठेवली आहे, ती तापलेली आहे. तर आपण यामध्ये एक पळी तेल टाकूया. तेल तापले, आपण यामध्ये जिरं टाकून घेऊया. जिऱ्यानंतर आपण हळद टाकूया. नंतर एक चमचा मीठ टाकून घेते मी. आणि हे बघा, मी ही वांगी धुवून घेतलेले, हे यामध्ये टाकूया आपण तेलामध्ये. मिक्स करून घेऊया आपण. मिक्स झालेला आहे. त्यामध्ये पाणी घेऊया, पाणी टाकूया एक ग्लास. तर आपण हे होऊ देऊया, एकाकडे शिजले तोपर्यंत मी मसाल्याची तयारी करते. मी भाजीसाठी बघा मसाला तयार केलेला आहे. इथे एक कांदा घेतलेला आहे आणि बघा मी हा मसाला काढलेला आहे. तर एक कांदा घेतलेला आहे, तो चिरून झालेला आहे. एक चमचा धने, हिरवी मिरची, शेंगदाणे, कोथिंबीर आणि लसूण, बस बाकी एवढाच मसाला लागतो. तर चला आता आपण मसाला भाजून घेऊया. आधी तवा गॅसवर ठेवलेला आहे, त्यामध्ये हे कांदे टाकून घेऊया. आपला कांदा असा लालसर तयार झालेला आहे. हा आपला कांदा इथं लालसर भाजून झालेला आहे. त्यामध्ये आपण धने टाकूया.
मिरची पण इथं धुवून घेतली आपण आणि हिला पण भाजून घेऊया. तर मिरची पण भाजून झालेली आहे. तर शेंगदाणे पण भाजून घेऊया आपण. आपला इथं मसाला बघा भाजून झालेला आहे. इथं मसाला भाजून झालेला आहे. तर आपण याला वाटून घेते थोड्या वेळात. हे बघा, वांगी तुरीचे दाणे शिजून झालेले आहेत आणि इथे मी मसाला पण वाटून झालेला आहे. मी कढई गॅसवर ठेवली आहे, ती पण तापली आहे. त्यामध्ये तेल टाकूया. मी 4 पळी तेल टाकून घेते. तेल तापलेलं आहे, तर आपण यामध्ये मसाला टाकूया. तरी इथं आपला मसाला आपण होऊ देऊया 5 मिनटं. तोपर्यंत आपला मसाला फ्राय झालेला आहे. त्यामध्ये आपण बघा हे शिजवलेले टाकूया. तर इथे भाजी आपली तयार झालेली आहे. तिला उकळी आली. बघू आता आपण यामध्ये कोथिंबीर टाकूया. भाजी तयार झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता, छान मस्तपैकी अशी तयार झाली आपली भाजी. करून बघा तुम्ही पण, छान लागते. आणि भाजी कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आपण प्लेटमध्ये टाकूया ही.